म्हटलं की बाप्पा आणि बाप्पाचा सण म्हटला की इथला अतिशय संवेदनशील विषय, अतिशय सुबक अशा पद्धतीचा बाप्पा आपण पाहू शकतो. प्रति बालाजी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि एक वेगळ्या पद्धतीने वस्त्रसुद्धा आहे, अलंकारित सुशोभित या पद्धतीचा बाप्पा. आपण आहोत दिगंबर रामचंद्र शेटकर. शेटकर या कुटुंबियांची गणपतीवरती श्रद्धा काय आहे ते जाणून घेऊया. खरं म्हणजे हे कलावंताचं घर आहे. स्वतः मूर्तिकार आहेत, स्वतः दशावतारामध्ये वेगवेगळ्या आपल्या कलांनी ही लोकपरंपरा ते जोपासतायत. लोकांचं मनोरंजनातून प्रबोधन आणि प्रबोधनातून आध्यात्मिकता काय आहे ते सुद्धा समजावून सांगतायत. आपण शेटकर दादांकडे जाऊया. बाप्पाच्या पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा देतो.
हा, नमस्कार.
किती वर्ष हा बाप्पा तुम्ही आपल्या घरात वसवतायत?
तरी म्हणजे पिढ्यानपिढी वडिलोपार्जित आहे. त्याच्यानंतर आमच्या पश्चात नाही म्हटलं तर 50 वर्ष झालेले आहे.
तुमचे चिरंजीव स्वतः गणपती तयार करतात, दशावतारामध्ये ते काम करतात.
हो.
जो वसा तुमचा आहे तो तो चालवतोय, युवा कलावंत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज आनंद होतोय की माझी जी मुलं आहेत तिन्ही, दोन मुले एक मुलगा, हे खरोखरच कलावंत आहेत. मोठी मुलगी आहे ती सुद्धा कलावंत आहे, चित्रकार आहे.
अरे वा.
छोटी मुलगी आहे अनुजा म्हणून, ती सुद्धा एक कलावंत आहे. हे जे बाप्पा तुम्ही बघता, तो बाप्पाचा तो मुकुट सजवला.
अच्छा, तो तिने सजवला.
हा, ते तिनं सजवलं. सोहळा आहे ते तिनं सजवलेलं आहे.
क्या बात.
आणि हे पेंटिंग आहे ते मुलानं केलेलं आहे. आमचं फक्त मार्गदर्शन.
स्वतः ज्यांनी गणपती हा सजवला आहे आणि इथे बसवला आहे ते युवा कलावंत सुद्धा आपल्यासोबत आहेत. तुला पण गणपतीच्या शुभेच्छा. एक तू भूमिका दशावतार नाट्य मंडळाच्या माध्यमातून लोकपरंपरा जोपासतोय, सोबतच स्वतः गणपती तयार करतो. कसं वाटतं हे सगळं नव्या पिढीत देण्यासाठी?
खूप चांगलं वाटतंय. म्हणजे वडिलांकडून शिकलं ती कला मी जगासमोर आणतोय.
अच्छा, आईकडे जातोय. म्हणजे त्याला घडवणारी दुसरी माता पण आहे. तो पिताबद्दल बोलला. आई नमस्कार. खरं तर तुमचं घरात आल्यानंतर एक कलावंतांच्या घरात आल्याचा फील होतोय. काय मुलाबद्दल काय सांगाल?
काय सांग, चांगलं आहे सगळं.
गणपती बाप्पा 10 दिवस तुमच्या घरी मस्त असतो, 11व्या दिवशी जातो, तर तेव्हा काय संवेदना असतात?
11व्या दिवशी चांगलं सगळं व्यवस्थित.
वाईट वाटतं का बाप्पा गेल्यानंतर?
नाही, जाताना वाईट वाटतं ना शेवटच्या एवढे दिवस सेवा करतो आम्ही ना, शेवटच्या दिवशी वाईट वाटतं जाताना.
एवढे दिवस आपल्या घरात वातावरण. शेटकर कुटुंबियांचे मार्गदर्शक मुंबईहून खास आलेले काका, मी पुन्हा जातोय त्यांच्याकडे. काका, हे पण आपलंच घर आहे आणि ह्या घरात आल्यानंतर असा एक वेगळा फिलिंग होतं, जसं मागाशी होतं तसंच इथे मंदिरासारखं फिलिंग होतं. काय सांगाल?
हो हो, तसाच फिलिंग होता आणि हे आमचं मूळ घर एकच होतं. आता काही जागेच्या निमित्तानं सेपरेट सेपरेट, पण सगळे एकत्रच असतो. अशा सणासाठी आपण सगळे एकत्र होतो आणि बरं वाटतं जरा, सगळ्यांची भेट होते आणि सगळं कुटुंब एकत्र झाल्याबद्दल खूप आनंद वाटतो.
नक्कीच. पुन्हा एकदा मी बाप्पाकडे येतोय. बाप्पा आपण पाहू शकता कशा पद्धतीने बाप्पाला या ठिकाणी त्यांच्या अनुजा ज्या कन्या आहेत त्यांनी हा मुकुट स्वतः केलेला आहे आणि ही सगळी मूर्ती स्वतः त्यांच्या चिरंजीवांनी ही सगळी सजवलेली आहे आणि कलरिंग वगैरे हे तुम्ही सगळं बघू शकतात. बारीक बारीक सगळं कोरीव काम सुद्धा अतिशय सुबक पद्धतीनं हे सगळं केलेलं आहे. आणि आज चौथा दिवस आहे, पुढचे 6 दिवस मंगलमय वातावरणात बाप्पाची इथे आराधना केली जाणार आणि शेवटच्या दिवशी भावपूर्ण असा निरोप सुद्धा दिला जाणार. ह्या घरात आल्यानंतर आपल्याला एक वेगळं फिलिंग होत आहे. ही सगळी जी सुबक कलाकृती आहे ती स्वतः शेटकरांनीच रेखाटलेली आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं रंगकाम सुद्धा त्यांनी स्वतः केलेलं आहे. गणपतीवरची श्रद्धा एका मंदिराप्रमाणे या ठिकाणी अवतरण्याचा त्यांचा जो मानस आहे किंवा त्यांची जी कलाकृती आहे ती वाखाणण्याजोगी आहे. वडिलांकडूनच हे बाळकडू घेऊन आज युवा कलावंत या आपल्या रंगभूमीवर खऱ्या अर्थाने कोकणची समृद्ध अशी लोकपरंपरा अर्थात दशावताराच्या माध्यमातून तो उमटवतोय, ही गोष्ट अनेक युवकांना प्रेरणादायी आहे. पण बाप्पाच्या या कोकणच्या संस्कृतीमध्ये ज्या काही संवेदना आहेत, ज्या का त्या चिरंतन आहेत, त्यांनी सांगितलं की वडिलोपार्जित आमची बाप्पावर श्रद्धा आहे आणि नक्कीच ती असायला पाहिजे. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंत.